पुणे आणि दागिने म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर आपसूक नाव येतं ते म्हणजे पु.ना. गाडगीळ यांचं. कोकणातून सांगलीत आणि नंतर पुण्यामध्ये स्थिरावलेल्या गाडगीळ यांनी आपला ब्रँड आता जगभर पोहोचवलेला आहे. गेल्या 187 वर्षामध्ये गाडगीळांच्या 6 पिढ्यांनी ग्राहकांच्या मनांमध्ये पिढ्यानपिढ्यांचा विश्वास संपादन केलेला आहे. गणेश नारायण गाडगीळ यांनी 1832 साली सराफी व्यवसाय सुरू केला आणि आज पुरुषोत्तम नारायण गाडगीळ या नावाचा हजारो कोटी रुपयांचा ब्रँड उभा राहिलेला आहे. या ब्रँडचा जन्म सांगलीतल्या एका छोट्या ओट्यावर झाला होता. सांगलीमध्ये सराफ कट्टा म्हणजेच ओळीनं बांधलेले कट्टे होते. तिथेच गणेश नारायण गाडगीळ यांच्या दुर्दम्य इच्छाशक्तीने जन्म घेतला आणि नावारूपाला आला दागिन्यांच्या बाजारपेठेतील सगळ्यात मोठा ब्रँड पु.ना. गाडगीळ. गेल्या काही वर्षांमध्ये पुण्यात प्रत्येकाच्या घरात काही ना काही सोन्याची खरेदी झाली असेल, त्यामध्ये पु.ना. गाडगीळांकडून झालेल्या खरेदीचा वाटा जास्त आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच खास आहे. आपण प्रत्येक सणवाराला सोन्याची खरेदी करतो, त्याला मुहूर्ताची खरेदी असं सुद्धा म्हटलं जातं. पण प्रत्येक मुहूर्ताला सोन्याची खरेदी केलीच पाहिजे अशी सवय त्यांनी महाराष्ट्रातल्या लोकांना लावली. त्या सवयीचा भाग म्हणून आपण दसरा, दिवाळी आणि पाडव्याला थोडं का होईना पण सोनं नक्की खरेदी करतो. आता याच पु.ना. गाडगीळ यांचा IPO share बाजारामध्ये धमाका करण्यासाठी येत आहे. आज आपण याच IPO ची माहिती घेणार आहोत. IPO साठी प्राइसचा बँड नक्की काय आहे, IPOच्या माध्यमातून कंपनी किती कोटी रुपये उभे करणार आहे, गुंतवणूकदार कधी गुंतवणूक करू शकणार आहेत, या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न, तुम्ही आमच्या Paisa Pani या चॅनेलला सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर वाट कशाची बघताय? लवकरात लवकर या चॅनेलला सबस्क्राईब करा, नाहीतर खूप काही तुमच्याकडनं मिस होऊ शकतं. सुरुवातीला आपण कंपनीच्या काही तांत्रिक बाबी समजून घेणार आहोत. याचं कारण म्हणजे गुंतवणूकदार जेव्हा IPO मध्ये गुंतवणूक करतो तेव्हा त्याला याची माहिती असणं अतिशय गरजेचं असतं. पु.ना. गाडगीळ कंपनी IPOच्या माध्यमातून 1100 कोटी रुपये इतके मोठे कॅपिटल उभे करणार आहे. IPO साठी त्यांनी 456 ते 480 रुपयांचा प्राइस बँड निश्चित केलेला आहे. या IPOचा लॉट साईज जो आहे तो 31 शेअर्सचा आहे, म्हणजे एका लॉटमध्ये तुम्हाला 31 शेअर्स असतील आणि एका लॉटची किंमत 14,880 रुपये इतकी आहे. 9 सप्टेंबर रोजी अँकर गुंतवणूकदारांसाठी, अँकर इन्व्हेस्टरसाठी हा IPO खुला होईल. 10 सप्टेंबर रोजी IPO सर्वसामान्य म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या सगळ्या गुंतवणूकदारांसाठी गुंतवणुकीला खुला होणार आहे. आता ग्रे मार्केट प्रीमियम बद्दल जर बोलायचं झालं तर आता या वेळेला कंपनीचा जो IPO आहे त्याचा ग्रे मार्केट प्रीमियम जो आहे तो साधारणपणे 35 ते 40% दरम्यान आहे. तेवढे लिस्टिंग गेन तुम्हाला मिळू शकतात. मात्र ग्रे मार्केट ऐवजी कंपनीच्या मूलभूत आणि आर्थिक बाबींच्या आधारे आपण गुंतवणुकीचा निर्णय कायम घेतला असला पाहिजे. IPOच्या अंतर्गत शेअर्सचं वाटप जे आहे ते 13 सप्टेंबर रोजी फायनल होणार आहे. त्यानंतर 17 सप्टेंबरला BSE आणि NSE वर हा IPO list होईल. या IPOचे रजिस्ट्रार बिग शेअर सर्व्हिसेस हे आहेत. IPO अंतर्गत 850 कोटी रुपयांचे नवीन शेअर्स जे आहेत ते जारी केले जातील, तर 250 कोटी रुपयांचे शेअर्स ऑफर फॉर सेल असणार आहेत. 10 रुपये फेस व्हॅल्यू असलेले एकूण 52,08,333 shares offer for sale window अंतर्गत विकले जातील. SVG business trust offer for sale अंतर्गत आपल्या शेअर्सची विक्री करणार आहे. ऑफर फॉर सेलचे पैसे जे आहेत ते शेअर्स विकणाऱ्या शेअर होल्डर्सकडे जातील. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार नवीन शेअर्सद्वारे उभारलेल्या पैशांपैकी 387 कोटी रुपये जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये 22 नवीन स्टोअर्स उघडण्यासाठी वापरले जाणार आहेत, तर 300 कोटी रुपयांच्या कर्जांची परतफेड देखील केली जाईल. उर्वरित जे काही पैसे आहेत ते कॉर्पोरेट प्रोसिजर्स जे आहेत त्याच्यासाठी वापरले जातील. 29 फेब्रुवारी पर्यंतच्या उपलब्ध आकडेवारीनुसार कंपनीवर सध्या 377.45 कोटी रुपयांचं कर्ज आहे. कंपनीच्या स्टोअर्सच्या संख्येच्या बाबतीत पु.ना. गाडगीळ जे आहेत ते महाराष्ट्रातला दुसरा सगळ्यात मोठा ब्रँड आहे ऑर्गनाइज ज्वेलर्समध्ये. डिसेंबर 2023 पर्यंतच्या आकडेवारीनुसार कंपनीची महाराष्ट्र आणि गोव्यामध्ये एकूण 33 आणि अमेरिकेमध्ये एक स्टोअर आहे. यापैकी 23 स्टोअर्स जे आहेत ते कंपनी स्वतः चालवते आणि 10 जे स्टोअर्स आहेत ते फ्रँचायझी स्टोअर्स आहेत. आर्थिक वर्ष 2023 मध्ये कंपनीचा निव्वळ नफा जो आहे तो 34.8% वाढला आणि 23.7 कोटींवर गेलेला आहे. आर्थिक वर्ष 2023 मध्ये कंपनीचा महसूल 76% वाढून 4507 कोटी रुपयांवर गेला. इबिटडा 10% वाढलाय आणि 122 कोटींवर गेलेला आहे. मात्र या काळामध्ये मार्जिन जे आहे ते 1.63% घसरलंय आणि 2.72% आलेलं आहे. 2024 आर्थिक वर्षाबद्दल जर बोलायचं झालं तर पहिल्या सहामाहीमध्ये म्हणजे एप्रिल ते सप्टेंबरमध्ये कंपनीने 43 कोटी रुपयांचा निव्वळ नफा आणि 2627 कोटी रुपयांचा महसूल नोंदवलेला आहे. पु.ना. गाडगीळ यांच्या IPOची जमेची बाजू म्हणजे भारतातील नवीन भौगोलिक बाजारपेठांमध्ये कंपनीला आपल्याला विस्तार करण्याची संधी आहे, कारण कंपनीची सप्लाय चेन जी आहे ते इतर कंपन्यांच्या तुलनेमध्ये चांगली आहे असं म्हटलं जातंय. टियर 2 आणि टियर 3 शहरांमध्ये ब्रँडेड दागिन्यांची मागणी सध्या वाढते आहे आणि त्याचा फायदा पु.ना. गाडगीळ कंपनीला होऊ शकतो. मात्र यासोबतच ज्वेलरी क्षेत्रामध्ये ई कॉमर्सच्या विकासाची शक्यता जी आहे ती सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. या IPOची कमजोर बाजू म्हणजे संघटित आणि असंघटित म्हणजे ऑर्गनाइज्ड आणि अनऑर्गनाइज्ड दागिने विक्रेत्यांमध्ये सध्या जोरात स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेचा सामना कंपनीला करावा लागणार आहे. आर्थिक मंदीमुळे लक्झरी वस्तूंवरील खर्चांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच सोन्याच्या भावावर जागतिक भूराजकीय परिस्थिती, केंद्रीय बँकांचे व्याजदर यासारखे इतर अनेक घटक प्रभावी ठरत असतात. त्यामुळे त्याचाही या कंपनीला एक सॉर्ट ऑफ एक छोटीशी एक रिस्क आहे. त्यामुळे रिस्क आणि संधी अशा दोन्ही बाजू तुम्ही समजून घ्या आणि मगच या IPO ला अप्लाय करायचं की नाही याचा निर्णय घ्या. या IPO मध्ये तुम्ही जर गुंतवणूक करणार असाल किंवा इतर कोणत्याही शेअर्समध्ये गुंतवणूक करत असाल तर आधी तुमच्या गुंतवणूक सल्लागाराची नक्की मदत घ्या. पण आणखी एका ठिकाणी तुम्हाला कोणाचीही मदत घ्यावी लागणार नाही, ती म्हणजे नवीन काही गोष्टी असतील तर त्या शिकताना. या नवीन गोष्टी आम्ही आमच्या चॅनेलवर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो, त्यामुळे आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. येत्या काही दिवसांमध्ये NSEचा IPO देखील येऊ शकतो. हा IPO share मार्केटमधला आतापर्यंतचा सगळ्यात मोठा IPO ठरण्याची शक्यता आहे. त्याबद्दल जर तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर डाव्या बाजूला दिसणारा व्हिडिओ जो आहे तो नक्की पहा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.